नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना ज्या निर्णयाची प्रतीक्षा होती तो निर्णय काल मित्रांनो केंद्र सरकारने घेतला आहे. म्हणजेच कांद्यावर जी निर्यात बंदी होती ते मित्रांनो काल हटल्याचे केंद्र सरकारने जाहीर केले आणि या संबंधीचे नोटिफिकेशन काल हे आलेले आहे. मात्र याच्यावर आता अटी शर्ती नेमक्या काय आहे तेच आपण आता पाहणार आहोत. मित्रांनो, आता ही निर्यात बंदी पूर्ण जगभरात खुली करण्यात आलेली आहे. म्हणजे आता कुठलाही देश हा भारताजवळून कांदा खरेदी करू शकणार आहे आणि भारतही मित्रांनो कुठल्याही देशाला कांदा हा निर्यात करणार आहे. आणि पूर्वी कसं भारत मित्र राष्ट्रांना जो कांदा निर्यात करत होता त्यामध्ये मित्रांनो ठराविक जे मेट्रिक टन आहे हा कांदा मित्रांनो ठरवून दिला होता. मात्र आता याच्यामध्ये कुठलंही बंधन हे राहणार नाहीये. मात्र याच्यामध्ये एक मोठी अट सरकारने मित्रांनो ठेवली आहे, ते म्हणजे आता आपला देश कांदा निर्यात करत असताना सरकार त्याच्यावर मित्रांनो प्रति मेट्रिक टन 550 US dollar एवढं निर्यात शुल्क हे मित्रांनो आकारणार आहे. मित्रांनो, 550 US डॉलरचं जर आपण भारतीय रुपयात रूपांतर केलं तर मित्रांनो जवळपास 45 ते 46 हजार रुपये होतात. म्हणजे प्रति टन कांद्यावर 45 ते 46 हजार रुपये एवढं निर्यात मूल्य हे आता सरकार आकारणार आहे. यामुळे मित्रांनो सरकार आता मित्रांनो शेतकऱ्याची अशी भावना आहे की एवढ्या जास्त प्रमाणात निर्यात मूल्यामुळे याचा कुठलाही फायदा हा शेतकरी वर्गाला होणार नाहीये. फक्त पुढची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सरकारने हा निर्णय घेतलाय. आणि मित्रांनो बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा कांदा हा मित्रांनो त्यांनी मित्रांनो विक्री केलेला आहे, म्हणून याचा जास्त फायदा हा शेतकऱ्यांना होतो की नाही होत याबाबत मित्रांनो सध्या शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, या निर्णयाने शेतकऱ्यांना किती फायदा होईल हे तुम्ही आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर आज प्रथम आलेले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.